हॅलो, तर आज मी मुलांसाठी बनवला होता मस्त असा chilli corn. तर ना मी इथे बेबी corn घेतले होते थोडेसे आणि ते बेबी कॉर्न्स ना छोट्या छोट्या तुकड्यांमध्ये कट करून घेतले. तर तुम्हाला जर अख्खे ठेवायचे असतील ना तर तुम्ही हे अख्खे पण ठेवू शकता, पण मी याला बारीक बारीक चॉप करून घेतलं जेणेकरून नाही खायला खूप इझी पडतं. इथे मी ना तांदळाचं पीठ घेतलं आहे आणि कॉर्नफ्लॉवर घेतलं आहे. तुम्ही तांदळाच्या पिठाऐवजी ना मैदा पण घेऊ शकता, ते पण छान लागतं, पण मी मैदाऐवजी प्रेफरन्स नेहमी तांदळाच्या पिठाला देते. सो हे ना थोडंसं चाळून घ्यायचं आहे, एक्सेस आपल्याला काही नको आहे पीठ ह्याच्यामध्ये लागलेलं. जे उरलेलं पीठ आहे ना त्याच्यामध्ये थोडंसं पाणी आणि लाल तिखट घातलं आहे, ह्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि हलक्या ह्याच्यात तळून घ्यायचं आहे. आता तुम्ही ना हे कोटिंगमध्ये पण तळू शकता. ह्याचा क्रिंचीनेस बघा किती छान आलेला आहे, एकदम असे कुरकुरीत होतात हे. आणि तुम्हाला जर वरून कोटिंग नसेल करायला तुम्ही ह्याला डायरेक्टसुद्धा पीठ लागलेलं तळू शकता. आता इथे तेलामध्ये थोडंसं आलं लसणाची पेस्ट घातली आहे मी, तुम्ही अख्खं पण घालू शकता. मिरची घातली आहे, सोया सॉस, शेजवान सॉस घातला आहे, थोडंसं कॉर्नफ्लॉवरची स्लरी घातली आहे घट्टपणा यायला, आणि असे आपले हे तयार आहे.